पक्षाची कुठली सभा असेल किंवा श्रेय घेण्याचा कार्यक्रम असेल, राजकीय नेत्यांकडून अगदी चोख अशी तयारी केली जाते. कुठे काही कमी पडणार नाही ना, सगळा कार्यक्रम अगदी चोखपणे पार पडेल ना, याची अगदी विशेष काळजी घेतली जाते. पण मराठवाड्यात एवढा मोठा पूर येण्याआधी कोणतीही तयारी सरकारकडून झाली नाही. ना नागरिकांच्या पुनर्वसनासाठी काही केलं गेलं, ना कुठलाही इशारा दिला गेला आणि या परिस्थितीपासून वाचण्यासाठी कुठलीही खबरदारी म्हणून किंवा नियोजन म्हणून काहीही करण्यात आलेलं नाही. जिथे आजचं प्रगत तंत्रज्ञान वापरून पुढच्या वर्षी कसा पाऊस पडेल याचा अंदाज लावला जातो, तिथे पुढच्या काही दिवसात मराठवाड्यात पूरस्थिती निर्माण होऊ शकते याचे संकेत सरकारला मिळाले नसतील का? असे अनेक प्रश्न आहेत. कारण या संकटापासून वाचण्यासाठी थोडी जरी पूर्वतयारी असती किंवा सरकारने थोडी जरी खबरदारी घेतली असती तर आज आपल्या डोळ्यांना जे विध्वंस पाहायला मिळतोय तो पाहायला मिळाला नसता. पण नाही, सरकारनं असं केलेलं नाहीये. कारण तेव्हा काही सत्ताधारी हे GST कमी झाल्याच्या आनंदात होते, तर काही जण पुढच्या निवडणुकांची तयारी म्हणून बैठका घेण्यात व्यस्त होते. महाराष्ट्रावर विशेषतः मराठवाड्यातील पुराचं संकट हळूहळू गडद होत होतं. तिथे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार कुणालाच कसलाही मागमूस नव्हता. एवढंच नाही तर अगदी 23 सप्टेंबरला जेव्हा मराठवाड्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळ निरामय म्हणून एक पोस्ट टाकलेली दिसते, पण यात कुठेही पूर किंवा त्यासाठी खबरदारी असा उल्लेख सुद्धा नाहीये. असो, नसलं कळलं सरकारला, राहिलं असेल सरकारही गाफील म्हणून अनेकांनी सत्ताधाऱ्यांच्या या चुकांकडे दुर्लक्ष केलं. अर्थात या चुका दुर्लक्ष करण्यासारख्या तर नाहीयेच, पण उशिराने का होईना जागं झालेलं सरकार आता काहीतरी करेल असं अनेकांना वाटलं, पण पुन्हा पदरी निराशा झाली. ओमराजे निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील, बजरंग सोनवणे, एकूणच विरोधी पक्षातील सगळे नेते फील्डवर उतरून काम करत होते, पण सत्ताधारी मात्र अजूनही गायब होते. थोडा वेळ गेला, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पाहणी दौरा करायला आले. फार नाही तर 1-2 दिवस त्यांनी दौरे केले. मदत म्हणून 2215 वगैरे कोटींची मदत त्यांनी जाहीर केली आणि झालं. पुढे मराठवाड्यात काय चाललंय, पूर कमी होतोय का, पावसाचा मारा अजून संकट वाढवतोय का, कशाचीच फिकीर नाहीये असं दिसतं. आपल्या नेत्यांच्या पायावर पाय ठेवून सत्ताधारी मंत्री सुद्धा फील्डवर तसे कमीच दिसतात. 1-2 दौरे झाले, 2-3 दिवसात जे काही त्यांनी पाहिलं असेल, फोटो सेशन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या आणि ते त्यांच्या कामाला लागले. फडणवीस पूर सोडून RSSच्या कार्यक्रमाला पोहोचले, तर तिकडे शिंदे आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेताना दिसले, तर अजित पवार सुद्धा भूमिपूजनाच्या कार्यक्रमात दिसतायत. मराठवाड्यात पुराचं संकट असताना सत्ताधाऱ्यांना मात्र त्याचा विसर पडलेला दिसतोय. सत्ताधाऱ्यांचे सोशल मीडिया हँडल्स बघितले तर याची जास्त प्रचिती येते. जिथे पूर किंवा शेतकऱ्यांबद्दल फक्त 2-3 पोस्ट किंवा रील आहेत, बाकी काहीच नाहीये. आणि त्यातही ते जिथे जिथे दौरे करतायत त्या संदर्भातल्याच त्या पोस्ट आहेत. असं जर म्हटलं तर सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आणि म्हटलं तर महाराष्ट्राचं हे दुर्भाग्य पण आहे. आता सत्ताधाऱ्यांच्या या वर्तनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्याकडची परिस्थिती काय आहे? तुमच्याकडे नेमकं विरोधी पक्षातले असो किंवा सत्ताधारी पक्षातले असो, नेमकं कोणकोणते नेते, आमदार असो, खासदार असो, जे काही नेते राज्यकारभार चालवतात ते तुमच्यापर्यंत पोहोचलेत का? कोणकोणती मदत तुमच्यापर्यंत आतापर्यंत त्यांच्याकडून पोहोचली आहे? त्या संदर्भातली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.